इंदापुरातील सभेतून संजय राऊतांनी मोदी फडणवीस आणि अजित पवार यांच्यावरती जोरदार निशाणा साधला पुढच्या चार महिन्यांनी केंद्रातलं सरकार बदलेल आमचं सरकार आलं की दोन दोन पक्ष फोडून आलो म्हणणाऱ्यांचा पक्ष शिल्लक राहतो का बघा असा इशारा राऊतांनी दिला दुधाला कांद्याला भाव नाही फक्त गद्दार आमदारांनाच भाव आहे असं म्हणत बारामतीतली दादागिरी खपून घेणार नाही असंही राऊत म्हणाले आणि कसा आलो तर दोन दोन पक्ष फोडून आलो काय क्वालिफिकेशन मी त्यांना सांगू इच्छितो चार महिन्यांनी देशातलं सरकार बदलणार आहे आमची गॅरंटी आहे महाराष्ट्रात तुम्ही आणि केंद्रात मोदी नसेल सत्ता आमच्याकडे असेल तुम्ही पक्ष फोडले ते ईडीआय आणि सीबीआयच्या दशतीवर फोडले ही यंत्रणा उद्या आमच्या हातामध्ये येणार आहे तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का पहा रेड्याचही दूध काढू शकतो लक्षात घ्या भाव आहे कांद्याला भाव नाही दुधाला भाव नाही काहीच भाव नाही भाव कोणालाय भाव गद्दार आहे भाव गद्दार खासदाराला आलाय पन्नास पन्नास कोटी शंभर शंभर कोटी ना भाव आहे आणि आमच्या कांद्याला भाव नाही आमच्या कष्टकराच्या मालाला भाव नाही